अंबड रोडवरील गोल्डी लॉन्स परिसरात रस्त्याच्या कामाचं आमदार कैलास गोरंट्याल यांच्या हस्ते भूमिपूजन, स्थानिक नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती. जालना शहरातील गोल्डी लॉन्स परिसरातील रस्त्याच्या कामाचे तसेच बुद्ध विहाराच्या संरक्षण भिंतीचं भूमिपूजन आमदार कैलास गोरंट्याल यांच्या हस्ते रविवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता करण्यात आलं. शहराच्या विविध भागातील विकास कामाचं भूमिपूजन तसेच केलेल्या कामाचं लोकार्पण करण्याचा सपाटा आमदार कैलास गोरंट्याल यांनी लावला आहे. त्याचप्रमाणे आज जालना शहरातील वार्ड क्रमांक एकोणतीसमध्ये गोल्डी लॉन्स परिसरातील योगेश नगर येथे सी सी रोडच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. तसेच योगेश नगर येथील धम्मरुची बुद्ध विहाराच्या संरक्षण भिंतीचं देखील भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी पिंटूभाऊ रत्नपारखे, रमेश गौरक्षक, अशोक भगत, सावंत मामा, गणेश तराशे, फकीरा वाघ, आलोक सारवडीकर, दत्ता पाटील, स्थानिक नागरिक ज्ञानेश्वर पुरी, प्रल्हाद ढाकणे, दीपक गिरी, श्रीमंत आंधळे, निखिल पाटोळे, गजानन नांगरे, स्वप्नील खाडे, बाळू गजरे, प्रकाश गिरी, प्रमोदकुमार डोंगरदिवे, दिलीप शिंदे, कैलास जाधव, नंदापुरी, अरुण गायकवाड, बाबुराव हिवाळे, राधाकृष्ण हिवाळे, ज्ञानदेव घुगे, पिंटू नरवडे, प्रीतम चित्तेकर, अनिता गायकवाड, लक्ष्मी जाधव, नंदा हिवाळे, जिजाबाई बेडेकर, सोनुबाई घुगे, मंगल गायकवाड, सुनीता मगरे, कांचन आढाव, मुक्ता कांबळे, सिंधू गवई, नीता नरवडे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.